पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कंटेनरचा ताबा सुटल्याने सर्व्हिस रोडवरील दुकानासह घराची कंपाऊंड वॉल तोडून ट्रक झाला पलटी. ड्रायव्हर अडकला कंटेनरमध्ये. काशीळ येथे झाला भीषण अपघात. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर काल रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी काशीळ येथे गांधीनगर कोल्हापूरकडून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरवरील चालकाचा ताबा सुटला. यामुळे कंटेनर हायवेवरून सर्व्हिस रोडला आला आणि लगतच असणाऱ्या दुकानात शिरला. दुकानाचे शटर तोडून पुढे जाऊन घराची कंपाऊंड वॉल तोडून कंटेनर पलटी झाला. या अपघातात कंटेनर ड्रायव्हर कंटेनरमध्येच अडकून पडला. अपघाताची माहिती मिळताच highway patrolling incharge Tushar Joshi, Bajirao Chavan, Akshay Yadav, Suraj Kadam, Ketan Devlekar, Amol Gaikwad, Sachin Jadhav घटनास्थळी पोहोचले व त्यांनी कंटेनरमध्ये अडकलेल्या ड्रायव्हरला कंटेनरमधून बाहेर काढून ॲम्ब्युलन्समधून रुग्णालयात दाखल केले. या अपघातामध्ये सर्व्हिस रोडवरील दुकानाचे मोठे नुकसान झाले असून घराच्या कंपाऊंड वॉलचेही नुकसान झाले आहे. या अपघाताची माहिती डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga यांनी दिली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.